मत्स्य पुराण, असे प्रत्रयम ब्रह्मपुराण, ब्रह्मांड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण व चतुष्टयम व पासून सुरू झालेले चार प्रकारचे पुराण आहेत. वैव वैवस वैवर्त पुराण किंवा वामन पुराण या वेगवेगळ्या पुराणांचा अंतर्भाव सगळा आहे तो केवळ आणि केवळ या श्रीमद भागवतामध्ये आहे. म्हणून शास्त्र पुराणे कुठल्या भागाला आहेत? मुकुटमणी. या सगळ्यांना कोळून एकत्र घेतलेलं आहे शिरोधार चक्रावर, सहस्त्राकार चक्रावर. आणि जेव्हा सहस्त्राकार चक्रामध्ये केवळ आणि केवळ शास्त्र पुराण यांचा दाखला दिला जातो तेव्हा इथून म्हणजे या जीवाचं त्या शिवाशी ऐक्य साधणं अवघड नसतं, सहज शक्य होतं. म्हणून भागवत ऐकायचं, म्हणून भागवताची समाप्ती करायची. शास्त्र पुराणे मुकुटमणी परम प्रेमामृत जननी. काय शब्द आहेत वेद व्यासांचे. अहो जननी म्हणलेलं आहे आणि अमृतपान देणारी ती जननीच आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, राष्ट्रदेवो भव. राष्ट्राच्या आधी आचार्य येतात, आचार्यांच्या आधी पिता येतात आणि पित्यांच्या आधी कोण येते? माता येते. आणि म्हणून ही माता आम्हाला जी अधरा या आमच्या अधराला स्पर्श करण्यासाठी पहिलं काय आहे तर स्तनाग्र आहे. ती फक्त माता देऊ शकते, दुसरं कुणीही देऊ शकत नाही. आणि तीच माता, ती उपमा, ती जननी म्हणजेच भागवत माऊली आहे, ती आम्हाला परम अमृत देते. आईच्या दुधाला अमृत म्हणलेलं आहे आणि भागवताचं रसप्राण रसग्रहण करणाऱ्याला परम अमृत म्हणलेलं आहे. आता हे परम अमृत आणि ते फक्त अमृत का? अमृत जर पोटात गेलं तर पुण्याचा क्षय होईपर्यंत स्वर्गात राहता येतं. आणि ज्या क्षणाला पुण्याचा क्षय होतो त्या क्षणाला परत पृथ्वीवर अवतरावं लागतं, यावं लागतं, मग ते वेगवेगळ्या योनींमधून फिरावं लागतं. म्हणून ते फक्त अमृत आहे आईने दिलेलं. जेव्हा परीक्षित राजाला शुकमहामुनी भागवत कथामृत देत होते तेव्हा स्वर्गातून देव खाली अवतरले, अमृत कुंभ घेऊन आले होते आणि त्यांनी सौदा केला होता, व्यवहार केला होता.
की तुम्ही हे अमृत परीक्षितेला द्या आणि हे भागवतामृत आम्हाला द्या. त्यावेळेस पारडं तयार केलं. त्यांनी आणलेले सगळे अमृत एका पारड्यामध्ये ठेवले आणि भागवत एका पारड्यामध्ये ठेवलं. भागवताचं पारडं जड झालेलं होतं, त्यांचं पारडं नाही. म्हणजे जगातलं कुठलंही अमृत आणा, कुठलंही अमृत प्या, वाटेल ते शिका, वाटेल ते ज्ञान घ्या, सगळ्या कलागुणांनी निपुण व्हा, पण जोपर्यंत परम अमृत पिता येत नाही, रसग्रहण करता येत नाही, तोपर्यंत बाकीच्या शिक्षणाला, बाकीच्या कलेला, बाकीच्या विद्वत्तेला यत्किंचित अर्थ नाही आहे. पण जर परम अमृत प्राशन करत करत बाकीचं करत गेलो तर त्याची प्रभाव, त्याचा प्रभाव, त्याची शक्ती ही द्विगुणित होते. म्हणून भागवत कथामृत दरवर्षी ऐकायचं, दरवेळेस ऐकायचं, सातत्याने ऐकायचं, शेवटच्या श्वासापर्यंत भागवत स्मरणामध्ये राहिलं पाहिजे, इतकं भागवत ऐकायचं.